यानंतर पाहूया काही राजकीय बातम्या. काल उद्धव ठाकरेंचा शॉर्ट फॉर्म हा यू टी असा आहे, म्हणजे यूज अँड थ्रो असा आहे असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हणत त्यांना टोला लगावला होता. मात्र आता भाजपकडूनच शिंदे यांना यूज आणि थ्रो करण्यात येणार आहे असा पलटवार आदित्य ठाकरे यांनी Eknath Shinde यांच्यावर केलेला आहे. आपण पाहतोय काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली होती आणि शिंदेंना टोमणा मारला होता आणि त्यावर शिंदेंनी Uddhav Thackeray हे यू टी आहेत, म्हणजेच यूज अँड थ्रो आहेत अशी त्यांची नेहमीच भूमिका असते असं म्हटलं होतं. त्याच्यावर आता यूज अँड थ्रो हे शिंदेंना करून भाजप त्यांना फेकून देणार आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आणि आदित्य ठाकरे यांनी शिंदेंना अशा प्रकारे टोला लगावला आहे.
तुमचा उल्लेख सातत्याने ते एसएनसी म्हणून करत आहेत आणि सातत्याने गद्दार गद्दार म्हणून सुद्धा बोलत आहेत.
एसएनसी एसएनसी म्हणजे काय?
एसएनसी, एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनसी म्हणून ते करतात.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे, यूज अँड थ्रो.
मला वाटतं यूज अँड थ्रो म्हणजे स्वतः पैसे खायचे आणि पळून जायचं. ईडीचं एक कुठून तरी नोटीस आली की धावत धावत सुरतेला जायचं. हे यूज अँड थ्रो स्वतःचे झालेले आहेत. आता त्यांची परिस्थिती भाजपने यूज अँड थ्रो केलेली आहे हे त्यांना लक्षात आलं आहे आणि तरी देखील हातपाय मारण्याचा प्रयत्न आहे. भाजपकडून कुठेतरी एशन्सी प्रयत्न करत आहेत, त्यांचा गट जो आहे की सगळीकडून कचरा आता गोळा केला, आम्हाला आता तुम्ही वाचवा.